नमस्कार. आज आता आम्ही <clears throat> चोर बाजाराच्या इथून चाललो होतो आणि कसा हा अनुभव आहे आपण आपल्या लोकांशी बोलूया. आपल्यासोबत दीक्षा आहे. दीक्षा, काय वाटतं याविषयी मुंबईचं वातावरणाबाबत?
हॅलो सर, आपला कॉल लागत नाहीये. ते आपलं सुधीर साहेबांच्या घरी होतो ना, त्या दिवशी फोन केला होता आपल्याला संतोष यादव सरांनी.
खूपच आज काल तर छान होतं, पाऊस येत होता, परंतु मुंबईमध्ये गरमी आहे खूप, खूप ऊन आहे आज, तर थोडस वातावरण नाही आहे.
आता आम्ही मंत्रालयातून निघलो होतो, आम्हाला लोकेशन पाहिजे होतं टीमला. आपली राहायची व्यवस्था करायची.
बरं आहे. Okay okay.
Location पाठवा ना मला प्लीज.
Okay okay.
पण काल रात्रीचा अनुभव कसा होता
Yes
खूपच
मरीन ड्राईव्ह?
yes yes,
छान होता. काल रात्री आम्ही मरीन ड्राईव्हवर गेलो होतो आणि खूपच चांगला अनुभव होता आम्हाला.
हा लोकेशन पाठवा.
आज आपण कुठे चाललोय? बोरिवली नॅशनल पार्क आहे तिथे ना.
बोरिवलीला जातोय आम्ही. हो, नॅशनल पार्क बघण्यासाठी जाणार आहोत आम्ही.
आणि thank you. आम्ही सुधीर भाऊंचे आभार व्यक्त करतो, सुधीर मुनगंटीवार मंत्री, की जे आम्हाला तिथं राहण्याची व्यवस्था
खूपच सुंदर.
माझ्या माध्यमातून या ठिकाणी कौशलजींची आजची राहण्याची व्यवस्था पूर्णपणे मी माझी जबाबदारी होती.
करून देत.
मुंबई हा निश्चितच एक लक्ष परिवाराचा खूप मोठा भाग आहे आणि या मुंबईमध्ये काम करत असताना लक्ष परिवाराचा ज्यावेळेस मी एक इथला मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ज्यावेळेस मी काम बघतो
तुला काय वाटतं?
त्यावेळेस निश्चितच माझ्यावरती सुद्धा जबाबदारी आहे की ज्यावेळेस माझ्या लक्ष टीमची हेड ऑफिसची टीम ज्यावेळेस माझ्या मुंबईमध्ये येते त्यावेळेस त्या टीमचं राहण्याचं असेल, खाण्याचं असेल, पिण्याचं असेल किंवा इतर गोष्टी असतील, त्या सर्वांची काळजी घेणे, त्यांच्या ज्या
सर बोलताय.
झालं बाप्पा रे मारून. ठीक आहे, आता वैष्णवी तुला काय वाटतं?
खूप छान वाटतं. आमची सर्व काही पूर्ण सोय झाली मस्त.
निलेशजी वडितके यांच्या माध्यमातून.
निश्चितच कॅमेरावर मला असं वाटतं
हा हा येस येस
की आडवा धर ना,
हा हा
मुंबईचं राहणीमान जे आहे ते खूप सुंदर आहे
वा.
तिच्याकडे द्या ना.
आणि त्यामुळे कुठेतरी खूप चांगला अनुभव मुंबईचा घेतोय.
Yes, you can discuss with our driver uncle also.
मुंबईचा अनुभव थांब रे जरा. मुंबईचा अनुभव हा प्रत्येकाला घेता आला पाहिजे. मुंबईचं धकाधकीचं जीवन जे आहे ते प्रत्येकाने अनुभवलं पाहिजे. मोस्टली ग्रामीण भागातील जे काही विद्यार्थी आहेत की ज्यांना खऱ्या अर्थाने पत्रकार व्हायचंय, ज्यांना खऱ्या अर्थाने काहीतरी करायचंय, ते हे बंद कर एक मिनिट. हे थांब थांब.